भारताने 2024च्या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये एकही सुवर्णपदक मिळवू शकला नाही. ही बाब देशासाठी खेदजनक आहे. आपण मेडल तालिकेत 71व्या क्रमांकावर असणे हे आपल्याला शर्मिंदा करणारे आहे. भारताला विश्वस्तरावर क्रीडा क्षेत्रात आपले स्थान निर्माण करण्यासाठी आपल्याला आपल्या क्रीडा धोरणात आणि खेळाडूंना मिळणाऱ्या निधीत मूलभूत बदल करणे आवश्यक आहे. आपल्याला निष्क्रिय आणि बेजबाबदार क्रीडा अधिकाऱ्यांच्या जागी खेळ आणि खेळाडूंना प्राधान्य देणाऱ्या व्यक्तींना नियुक्त करणे आवश्यक आहे. समाजानेही या विषयाकडे लक्ष देऊन सरकारला योग्य दिशा देण्याची गरज आहे. ऑलिम्पिक हे केवळ स्पर्धा नाही, तर तरुण पिढीला निरोगी आणि बलवान बनवण्याचे एक माध्यम आहे. भारत सदैव वीर आणि कणखर खेळाडूंसाठी ओळखला जातो. आपल्याला फक्त त्यांना योग्य दिशा आणि संधी उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. आपल्या सर्वांच्या एकत्रित प्रयत्नांनी आपण भारताला विश्वस्तरावर क्रीडा क्षेत्रात एक मजबूत राष्ट्र बनवू शकतो. भारताला ऑलिम्पिकमध्ये सुवर्णपदक मिळावे याकरिता खेळ व खेळाडूंना प्रोत्साहन देणे गरजेचे आहे. ही बातमी भारताच्या ऑलिम्पिक कामगिरीतील उणीव, त्याचे कारणे आणि समाधान यावर भर देण्याचा प्रयत्न केला आहे.